मित्रांनो, प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये नुकत्याच सुधारणा झालेल्या आहेत. त्या सुधारणांचं पत्र अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनानं काढलेले आहे. कोणत्या सुधारणा झाल्या त्या आपण आता या व्हिडिओत पाहणार आहोत. वरीलप्रमाणे संदर्भ शासनाने दिलेले आहेत. प्रस्तावना आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनेयुक्त तसेच इयत्ता सहावी ते आठवीच्या उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. तसेच शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरामधील तरतुदीनुसार तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीनुसार पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. तथापि विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात विविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे थ्री कोर्स मील म्हणजे तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांचा समावेश करून नवीन पाककृती शासन निर्णय दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस अन्वये निश्चित करण्यात आली होती. तथापि तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर विविध अडचणी येत असल्यामुळे सदर पाककृतीमध्ये सुधारणा करण्याकरिता माननीय लोकप्रतिनिधी, केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीद्वारे आहाराचा पुरवठा करणाऱ्या नागरी भागातील संस्था, बचत गट योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनांची निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. सदर निवेदने व केंद्र शासनाने निश्चित केलेला प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चाची मर्यादा विचारात घेता शासन निर्णय दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस मधील नमूद केलेल्या आहार पद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता शासन निर्णय झालेला आहे. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे बारा प्रकारच्या पाककृती स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. अनुक्रमांक पाककृती एक व्हेजिटेबल पुलाव, दोन मसाले भात, तीन मटार पुलाव, चार मूगडाळ khichdi, पाच चवळी khichdi, सहा चना पुलाव, सात सोयाबीन पुलाव, आठ मसुरी पुलाव, नऊ मूग शेवगा वरण भात, दहा मोड आलेल्या मटकीची उसळ, अकरा अंडा पुलाव, बारा गोड khichdi किंवा नाचणी सत्व.
दोन. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या ला आहारात वैविध्यता आणण्याच्या दृष्टीने उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक एक ते दहा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात. तसेच प्रस्तुत क अनुक्रमांक एक ते दहापैकी कोणत्याही दोन अतिरिक्त पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावेत. तीन. उपरोक्त पाककृतीमधील अनुक्रमांक अकरा अंडा पुलाव व अनुक्रमांक बारा गोड khichdi किंवा नाचणी सत्व या पाककृती पर्यायी स्वरूपात देण्यात येत आहे. केंद्र शासनाने स्नेहभोजनाद्वारे योजना अंतर्गत लोकसहभाग वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समितीने सदर दोन पाककृतीचा लाभ व अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारी साखर लोकसहभागातून देण्यात देण्याचा प्रयत्न करावा. याकरता शासनाकडून कोणताही अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात येत नाही. म्हणजे तुम्हाला जर गोड khichdi करायची असेल त्यासाठी जी साखर शाळेला लागेल ती साखर शाळा व्यवस्थापन समिती किंवा लोकसहभाग यांच्या माध्यमातून आता आपल्याला जमा करावी लागणार आहे. चार. परिशिष्ट अ मध्ये पाककृतीनिहाय दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. पाच. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केल्या आहेत. त्या अनुषंगाने आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करावयाची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखालील समितीद्वारे निर्णय घ्यावा. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरिता शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखालील समितीने निर्णय घ्यावा. प्रस्तुत समितीने घेतलेल्या निर्णयानुसारच विद्यार्थ्यांना आहार देणे आवश्यक राहील. सहा. सदर विषयाच्या अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून परिपत्रकान्वये आवश्यक त्या सविस्तर सूचना निर्गमित करण्यात याव्यात. सात. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो बारा एक्क्याऐंशी पंच्याहत्तर झिरो एकोणचाळीस सदतीस एकवीस असा आहे. सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचं शालेय न प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गतचं नुकतंच नवीन पत्र शासनानं काढलेलं आहे. आता त्यानुसार प्रत्येक योजनेअंतर्गत द्यावयाच्या पाककृतीचा खालील तपशील खालीलप्रमाणे. पाककृती क्रमांक एक, व्हेजिटेबल पुलाव. वर्ग एक ते पाचसाठी तांदूळ शंभर ग्रॅम, वाटाणा वीस ग्रॅम, तेल सोयाबीन पाच ग्रॅम, गरम मसाला, आलं लसण पेस्ट, मीठ साखर चवीनुसार, आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे सर्वसाधारण दोन ते पाच ग्रॅम एकूण. भा भाजीपाला गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. कृती: तांदूळाच्या दीडपट पाणी उकळत ठेवून त्यात गरम मसाला, आलं लसण पेस्ट, मीठ, लिंबाचा रस, साखर व तेल घालून चांगले उकळा. नंतर बारीक चिरलेल्या भाज्या, गाजर, फ्लावर, भिजलेला मटार इत्यादी घाला व तांदूळसुद्धा घा धुवून घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रणाला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. नंतर मंद आचेवर ठेवून भात शिजू द्या.
सहा ते आठसाठी तांदूळ एकशे पन्नास ग्रॅम, वाटाणा तीस ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट चवीनुसार साधारणपणे तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला पंच्याहत्तर ग्रॅम आणि कृती वर सांगितल्याप्रमाणे. कृती क्रमांक दोन, मसाले भात. वर्ग एक ते पाचसाठी तांदूळ शंभर, वाटाणा वीस ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, तिखट मीठ, साखर चवीनुसार दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पन्नास ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. कृती: सर्वप्रथम तांदळाचे दीडपट पाणी घेऊन त्यात बटाटा व भिजलेले मटार घाला. त्यानंतर तांदूळ सोडून उरलेले सर्व जिन्नस घाला. पाण्यात उकळी आल्यास पाच मिनिटांनंतर तांदूळ घालून मंद आचेवर भात शिजू द्या. सहा ते आठसाठी हेच प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, वाटाणा तीस, तेल सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, तिखट मीठ चवीनुसार साधारणपणे तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पंच्याहत्तर ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. त्यानंतर पाककृती क्रमांक तीन, मटार पुलाव. वर्ग एक ते पाचसाठी खाद्यपदार्थाचे नाव आणि वजन: तांदूळ शंभर, वाटाणा वीस, तेल पाच, गरम मसाला, मीठ, तमालपत्र दोन ते पाच ग्रॅम, भाजी कांदा, कोथिंबीर, लाल लसूण पेस्ट पन्नास ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. मटार पुलावची कृती आहे. मटार रात्रभर पाण्यात भिजवून बाहेर काढा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा झाला परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दीडपट पाणी घालून त्यात उर्वरित जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात मटार व तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून नंतर मंद आचेवर शिजवून घ्या. सहा ते आठसाठी हेच प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, वाटाणा तीस, तेल सात पॉईंट पाच, गरम मसाला, मीठ, तमालपत्र तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पंच्याहत्तर ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार आणि कृतीवरीलप्रमाणे. पाककृती क्रमांक चार, मूगडाळ khichdi. यामध्ये तांदूळ शंभर, मूगडाळ वीस, सालीसकट, तेल सोयाबीन पाच, हळद, गरम मसाला, मीठ, जिरे आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे सर्वसाधारण दोन ते पाच ग्रॅम. कृती आहे. मुंगाच्या सालाची डाळ व तांदूळ एकत्र धुवून दुप्पट पाण्यात भिजवत ठेवा. नंतर त्यात तेल, हळद, मीठ, गरम मसाला घालून ढवळून ढवळून शिजवा. शक्य असल्यास कढीबरोबर खायला द्या. नंतर सहा ते आठसाठी हेच प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, मूग डाळ तीस, तेल सात पॉईंट पाच, गरम मसाला, हळद तीन पॉईंट सात आणि कृतीवरीलप्रमाणे. त्यानंतर पाककृती क्रमांक पाच आहे चवळीची khichdi. तांदूळ शंभर, चवळी वीस, तेल पाच, हळद, मीठ दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला कांदा चिरला लसूण पन्नास ग्रॅम. चवळी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून वरणासारखी शिजवून घ्या. तांदूळसुद्धा वेगळा शिजवून घ्या. नंतर पॅनमध्ये तेल ग गरम करा. त्यात मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, कांदा चांगला परतून नंतर त्यात हळद, हिंग, टोमॅटो घालून थोडं पाणी घाला. नंतर शिजवलेलं व तयार भात घालून एकत्र करा. चवीनुसार करून कोथिंबीर घालून खायला द्या.
चवळीची खिचडीसाठी सहा ते आठचं प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, चवळी तीस, तेल सात पॉईंट पाच, हळद, मीठ, मोहरी, हिंग आवश्यकतेनुसार तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला कांदा, चिरला लसूण, हिरवी मिरची पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक सहा आहे चना पुलाव. इयत्ता एक ते पाचसाठी तांदूळ एक शंभर, हरभरा वीस, तेल पाच ग्रॅम, तांदळाचे पीठ वीस ग्रॅम, हळद, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, मोहरी आवश्यकतेनुसार दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. चना पुलावची कृती आहे. चणे भिजवून बारीक वाटून त्यात हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ व तांदळाचे पीठ घालून एकत्र करा. याचे छोटे छोटे गोळे बनवा. दुसऱ्या भांड्यात तांदळाच्या दीडपट पाणी घेऊन ते उकळल्यावर त्यात हळद, मीठ, लिंबाचा रस, तेल घालून मीठ भात शिजवायला ठेवा. पन्नास टक्के भात शिजल्यावर त्यामध्ये तयार झालेले चण्याचे गोळे घालून वरून मंद आचेवर शिजवून घ्या. शक्य असल्यास चिंचेच्या कढीसोबत खायला द्या. चिंचेच्या कढीकरता चिंच भिजवून त्यात कोळ काढून घ्या. तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग, हळद घालून चिंचेचा कोळ व पाणी घाला. चवीनुसार मीठ, गूळ किंवा साखर घालून कढी उकळून घ्या. सहा ते आठसाठी हेच प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास ग्रॅम, हरभरा तीस, तेल सात पॉईंट पाच, तांदळाचे पीठ पंच्याहत्तर, हळद, गरम मसाला, मीठ, लसूण पेस्ट, मोहरी तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला हिरवी मिरची, कढीपत्ता पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक सात आहे सोयाबीन पुलाव. एक ते सा पाचसाठी तांदूळ शंभर, सोयाबीन वीस, तेल प पाच ग्रॅम, गरम हळद, मसाला पेस्ट, मीठ, लसूण, तमालपत्र दोन ते सात ग्रॅम, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. सोयाबीन पुलावची कृती आहे. सोयाबीन पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजवून पिळवून बाहेर काढा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून त्यात उर्वरित जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात सोयाबीन व तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून नंतर मंद आचेवर शिजवून घ्या. सोयाबीन पुलाव सहा ते आठसाठी हेच प्रमाणे तांदूळ एकशे पन्नास, सोयाबीन तीस ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र तीन ते सात ग्रॅम चवीप्रमाणे, भाजीपाला कांदा, लसूण, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक आठ आहे मसुरी पुलाव. तांदूळ शंभर ग्रॅम, मसूर डाळ वीस ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, साखर सहा ग्रॅम, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, धने पावडर दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला लिंबाचा रस, मेथी, हिरवी मेथी पन्नास ग्रॅम. कृती: सर्वप्रथम मसूर डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवा. त्याच्या अडीचपट पाणी घेऊन उकळत ठेवा. त्यात आलं लसूण पेस्ट, धने जिरे पावडर, गरम मसाला, मेथीची पाने, मीठ, साखर, तेल, लिंबू हे सर्व पदार्थ जिन्नस घालून पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात मूगडाळ व तांदूळ घाला. अगोदर हाय फ्लेमवर मिश्रणाला उकळी येईपर्यंत शिजवा. नंतर लो फ्लेमवर दहा ते बारा मिनिटे शिजवा.
सहा ते आठसाठी मसुरी पुलावचे प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, मसूर तीस, तेल सात पॉईंट पाच, साखर नऊ, आलं लसूण पेस्ट आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला लिंबाचा रस, हिरवी मेथी पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक नऊ आहे मूग शेवग्याचे वरण आणि भात. तांदूळ शंभर, अख्खा मूग दहा ग्रॅम, तूर डाळ दहा ग्रॅम, तेल पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तिखट मोहरी, शक्य झाल्यास धना पावडर सा चवीनुसार सर्वसाधारण दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला शेवग्याचे शेंग, चिरलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. सर्वप्रथम नेहमीप्रमाणे भात, साधा भात शिजवून घ्या. दोन्ही डाळी शिजवून घ्या. तेल घेऊन त्यात मोहरी, लसूण, कांदा परतून घ्या. सोबत शेवग्याच्या शेंगासुद्धा घाला. हळद, तिखट घालून तयार डाळीचे वरण व आवश्यकतेनुसार पाणी घाला. वरणाला उकळी आल्यावर चवीनुसार साखर, मीठ, लिंबू, गरम मसाला घाला. वरून कोथिंबीर घालून भाताबरोबर खायला द्या. मूग शेवग्याच्या वरण सहा ते आठसाठी हे प्रमाण आहे. तांदूळ शंभ एकशे पन्नास ग्रॅम, अख्खा मूग पंधरा ग्रॅम, तूर डाळ पंधरा ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तिखट मोहरी, शक्य असल्यास धना पावडर तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला शेवग्याची शेंग पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक दहा आहे मोड आलेल्या मटकीची उसळ. तांदूळ शंभर, मटकी वीस, तेल पाच, लिंबाचा रस चवीनुसार, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, लसूण पेस्ट, मोहरी दोन ते पाच ग्रॅम, कांदा, मोहरी, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता पन्नास ग्रॅम. मोड आलेल्या मटकीची उसळची कृती आहे. सर्वप्रथम मटकी चार ते पाच तास भिजवून मोड आणून घ्या. तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद, लसूण, कढीपत्ता, उपलब्ध असल्यास चिंच अथवा लिंबाचा रस, मोड आलेली मटकी घालून चांगले परतून घ्या. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून मटकी शिजवून घ्या. मटकी शिजवल्यावर चवीनुसार मीठ, गूळ, गरम मसाला घालून खायला द्या. मोड आलेल्या मटकीच्या उसळीचे सहा ते आठ सारी प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, मटकी तीस, तेल सात पॉईंट पाच, लिंबाचा रस चवीनुसार, हळद, तिखट, मीठ तीन ते सात ग्रॅम, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता पंच्याहत्तर ग्रॅम. कृती वरीलप्रमाणे. इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या विद्यार्थ्यांना चवीनुसार मटकीची उसळ शिजवलेल्या साध्या भातासोबत खायला द्या. त्यानंतर पाककृती क्रमांक अकरा आहे अंडा पुलाव एक ते पाचसाठी तांदूळ शंभर, अंड अंडी एक, तेल पाच, लिंबाचा रस चवीनुसार, तिखट मीठ दोन ते पाच, भाजीपाला कांदा कोथिंबीर पन्नास ग्रॅम. सर्वप्रथम अंडी उकळून सोलून ठेवा. नंतर गरम तेल झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाचे दुप्पट पाणी घालून त्यात उर्वरित जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून नंतर मंद आचेवर शिजवा. तांदूळ ऐंशी टक्के शिजल्यावर त्यात अंडी भात अंडी घालून एकत्र करून मंद आचेवर पूर्णपणे शिजवा. सहा ते आठसाठी हेच प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, अंडी एक, तेल सात पॉईंट पाच, लिंबाच्या चवीनुसार, हळद, तिखट, मीठ, लसूण तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला कांदा कोथिंबीर पंच्याहत्तर ग्रॅम.
त्यानंतर शेवटची कृती पाककृती बारा अ गोड khichdi. तांदूळ शंभर, मूगडाळ वीस, तेल पाच, मूगडाळ तीस, मीठ आवश्यकतेनुसार. तांदूळ व डाळ धुवून त्यांच्या दुप्पट सव्वापट पाणी घेऊन उकळायला ठेवा. नंतर त्यात पाणी, मीठ, तेल घालून मिश्रण उकळल्यावर त्यात तांदूळ व डाळ घाला. तांदूळ डाळ सत्तर टक्के शिजल्यावर त्यात गूळ घाला. मंद आचेवर शिजू द्या. सहा ते आठसाठी हेच प्रमाण. तांदूळ एकशे पन्नास, मूगडाळ तीस, तेल सात पॉईंट पाच, गूळ साखर पंच्याहत्तर, मीठ कृती प्र वर चवीनुसार. त्यानंतर पाककृती बारा ब नाचणीचे सत्व. नाचणी एक किलो, तेल सोयाबीन दोनशे ग्रॅम, गूळ साखर तीनशे ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार. नाचणी चार तास भिजवा. नंतर तीन लिटर पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करा. नंतर कापडातून गाळून घ्या. उरलेल्या मिश्रणात साखर व मीठ घालून गॅसवर शिजवा. शिजवत ठेवा. शिजवत असताना त्यात तेल घाला. मिश्रण घट्ट झाल्यावर एका पसरट ट्रेमध्ये गरम असतानाच घाला. थंड झाल्यावर त्याच्या वड्या कापा. किंवा नाचणीचे सत्व. नाचणी एक किलो, गूळ साखर पाचशे ग्रॅम, मीठ आवश्यक आवश्यक चवीप्रमाणे. कृती: नाचणीच्या पिठात दोन आस एक प्रमाणात गूळ किसून घालावा. समप्रमाणात पाणी घालून नीट एकजीव करावे. नंतर मंद आचेवर ठेवून सारखे ढवळत राहून गुठळ्या होणार नाही याची दक्षता घेत उकळी आणावी. वाटल्यास अधिकचे पाणी घालण्यास हरकत नाही. आच देताना भांड्याच्या तळभागाला चिकटणार नाही याची दक्षता घ्यावी. मिश्रण खतखतायला लागले की त्यात चवीपुरते मीठ व उपलब्ध असल्यास स्वादापुरती वेलची पुडी घालावी. अशा प्रकारे प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेत शासनाने नुकताच बदल केलेला आहे आणि त्या बदलानुसार ह्या बारा पाककृतीचे विस्तृत वर्णन या व्हिडिओमध्ये करण्यात आलेले आहे. धन्यवाद.